हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आता आम्ही आलो आहोत हौदावरती पोहायला. ऊन भरपूर झालेलं आहे आणि आता किती मला वाटतं 1 वाजलेले आहेत. तर इथे हौद आहे, तुम्हाला दाखवते. आधी म्हटलं की पोहायचं आहे. एक दादा आला आहे, जे आमच्या शेजारी आहेत ना, त्यांचा पण मुलीचा मुलगा, म्हणजे त्यांचा पण नातू आला आहे मामाच्या गावाला. तर हौद आहे आणि इथे हे सगळे पोहणार आहेत. पावसाळ्यात पोहायला इतकं भारी वाटतं. आधीला तरी येत नाही, थोडं येतं पण एकदम असं प्रॉपर येत नाही. तर ते बांधून वगैरे पोहणार आहे. माझी पण खूप इच्छा आहे, पण माझ्या जोडीला इथे कोणीच नाही आहे. लास्ट इयर आम्ही पोहलो होतो छोट्या हौदामध्ये, गोलवाला, पण आता हा नवीन बनवला आहे मोठा. हा आहे आमचा मंथन दादा आणि हा आहे आदी दादा आणि ती पिली निघाली बघा सगळे आता पोहायला. हा आहे हौद बघा, भरपूर मोठा आहे स्विमिंग पूल, आणि तो छोटा आहे राऊंड शेपमध्ये होता, त्याच्यात आम्ही पोहलो होतो. हा आता नवीन बांधलेला आहे. बाबा, अरे बापरे, हिला पण येतं. आधीला एवढं प्रॉपर अजून शिकवलं नाही. ए, तिला येतं पोहायला? एका दिवसात शिकली. अरे वा, छान येते तिला. बाबा, एवढ्या कमी वयात. किती फूट आहे रे?
8.
थंड आहे का पाणी? खूप वर्ष झाले ना, 2-3 वर्ष आता पोहलाच नाही.
किती दिवसानंतर आलं पाण्यात.
कर एकदा दोनदा ट्राय केलं की येईल लक्षात. आलं आलं आलं.
आलो. इकडून तिकडे जातो.
हा जा.
मध्ये आहे.
एन्जॉय. तू कुठे गेली शोधायचं? हा ठीक आहे, आहे आहे, दिसली दिसली. इथे चिक्कूचं झाड आहे आणि चिक्कू आलाय पण कच्चा आहे. तुम्हाला दाखवते कुठे गेला, आत्ता मला दिसला होता. हा इथे बघा, हे बघा, कच्चा आहे अजून, एकच आलाय. तिथे पण एक झाड आहे, पण आता I think season नाही आहे. इथे सगळी चिक्कूची, पेरूची, आंब्याची झाडं आहेत.
हे बघा, असं नारळ फोडायचा, नारळ पाणी लगेच. कसं आहे आधी नारळ पाणी?
मस्त.
हे बघा, दादा कसं फोडतो सळईवर मारलं की. अरे वा, क्या आयडिया आहे, मस्त. नेम धरून मारायचं. आहे का पाणी?
हो, खूप आहे.
दाखव पिली, तुझ्यात आहे का? तू केवढी, नारळ केवढा, पी. लगेच एनर्जी बूस्टअप.
संपतच नाही.
दे मला मग.
तू नीट पिला तर नाही सांडणार.
पी. कसं पिलू, कसं? हां, तुझ्या तोंडापेक्षा मोठा तो नारळ आहे.
आता एक डुबकी तर मारायलाच लागेल.
छान आहे, गोड आहे पाणी. अजून एक नारळ काढायला काठी आणली बघा दादानी, डोक्यात पडेल.
ए, इकडे ये का, थांबतो. ए, ए, ए.
हा.
दादा, एक काम कर, इकडूनच त्याला पुढे, आम्ही खाली फिरतो.
हा, तसंच ओढ. हा, तसाच डुबुक.
थांब थांब, मी घेतो, मी घेतो. मम्मी, आधी मला वरती घे ना.
ताजा ताजा नारळ पाणी. ह्याचं पीठ करायचं की असंच भरून आणि भाकरीच करायच्या?
नाही, हे पीठ करायचं ग. भाकरी करायची आणि ठेसान भाकरी.
ठेचा आणि मक्याची भाकरी.
आता आता कोण खातंय?
पहिले करत होते, आता नाही कोण करत.
मग आता काय करायचं ह्याचं तेच म्हणते.
आता ह्याला जनावराला.
जनावरांना.
आता लोक येतील मग.
मग असंच नाही खात, सोललं नाही तर?
हा, हे सगळं शेणात येतं. ते बरडायचं आणि त्यांना घालायचं.
अच्छा. आली इकडे चाललेत, मला इकडे जायचं. खाली उतरू. तर अशी उन्हाळ्याच्या सुट्टीतली मुलांची मज्जा असते. आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.